Rayba आहे ना रायबा, त्याची पूर्ण लागली आहे.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, स्वाभिमानी लोक संघर्षाचा अर्थ समजतात. ज्यांचा स्वाभिमान मेलेला असतो ते गुलाम असतात आणि मृत्यू पडलेली व्यक्ती अभियान चालवू शकत नाही आणि जिवंत असलेली लोक त्या उपक्रमाला थांबू देत नाही.
नागपुरात तयार झालेली Rayba Imandar ही मूवी जी आहे सध्या नागपुरात चर्चेत आहे. आपण थोडं पॅन करा आणि जनतेची भीड दाखवा की कशा पद्धतीने जे आहे लोक ही मूवी पाहायला येत आहेत. आपल्यासोबत पिक्चरचे निर्माते आहेत आणि ऍक्टर सुद्धा आहेत. सचिन घोडेशी आपण सर्वात पहिले बोलूया. सर, काय सांगणार, प्रतिसाद कसा मिळतोय? आपण तर पाहत होता, प्रतिसाद खूप छान आहे, काय सांगाल तरी?
मी न्यूज 24च्या चॅनलला म्हणून धन्यवाद व्यक्त करतो की तुम्ही थिएटरला आले, तुम्ही चित्रपट बघितला आणि चित्रपट तुमच्या समोर सगळं दर्शन आहे, तुम्ही शूट पण केलेलं आहे. सर्व महिलांच्या डोळ्यामध्ये, पुरुषांच्या डोळ्यामध्ये डोळ्यात पाणी होतं आणि ही आमच्यासाठी सगळ्यात मोठी प्रचिती आहे की आम्ही केलेला प्रयत्न Rayba Imandar टीमच्या वतीनं मी निर्माता लेखक म्हणून मी अतिशय आनंदी आहे की गेल्या मागील सहा दिवसापासून नॉनस्टॉप हा चित्रपट फुल जातो आहे आणि एक सामाजिक जी गोष्ट होती ते आम्ही इथे आणण्याचा प्रयत्न केला की प्रत्येक माणसाच्या मनामध्ये हे घुटण आहे, ते घुटण कुठेतरी बाहेर निघली पाहिजे. या माध्यमातून आम्ही या चित्रपट करून लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न केलेला आहे.
राजकारणात कार्यकर्त्यांची अवस्था काय होते हे आम्ही बघितलं, शेवट बघितल्यानंतर आम्हाला दिसलंच आहे. हा जेव्हा तुम्ही चित्रपट लिहित होते तेव्हा असा काही पर्सनल अनुभव तुम्ही ठेवला का?
मी निस्वार्थ अखंड सेवा फाउंडेशनचा संस्थापक असल्यामुळे NGO आहे माझी, मी अनेक 150 गावामध्ये स्वच्छता अभियान राबवलेलं आहे. त्यामुळे मला असा अनुभव आला की प्रत्येक गावामध्ये जेव्हा जात असताना बरेच असे कार्यकर्ते आहे ज्या कार्यकर्त्याला वाव नाही, त्याचं कार्य चांगलं आहे, काम चांगलं आहे, परंतु वरचे नेते कुठल्या तरी कारणास्तव त्यांना मागे ढकलण्याचं काम करतात. पण मी ते बोलू शकलो नाही, पण माझ्या मनात ती कुठून होती. मला असं वाटलं याला लेखन करून, याला चित्रपट निर्माण करून याला जर पडद्यासमोर आणलं तर खरा जो चेहरा आहे त्या समाजासमोर येईल असं मला त्यामध्ये वाटलं.
कलाकार जे आहे तुम्ही नागपूरचे आणि विदर्भाचे घेतले आहे, काय सांगाल त्या संदर्भात?
आमच्याकडे या चित्रपटामध्ये 3 मुख्य कलाकार आहे जे मुंबईचे आहे. एक गेंडास्वामी, ज्याला तुम्ही दीपक शिर्के नावाने तिरंगा पिक्चर ज्याला बघितलेला आहे. दुसरे म्हणजे संजय खाबरे, ज्याला गाढवाचं लग्न, दे धक्का अशा अनेक चित्रपटामध्ये ज्युनियर मकरंद अनासपुरे जे जळगावचे आहे, त्यांनी सुद्धा श्यामचा रोल केलेला आहे. आणि आपल्या नागपूरची अभिनेत्री ती म्हणजे प्रणाली राऊत, अतिशय सुंदर काम केलं तुमच्या समोर आहे. तर आम्ही नागपूर, मुंबईसह विदर्भाच्या कलाकारांना वाव देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
प्रणाली राऊत आपल्यासोबत आहेत जे लीड रोलमध्ये आहेत. म्हणजे कार्यकर्त्याची बायको म्हणजे अखेरकार रडणंच असते का?
<laughs> बघा, म्हणजे हे चित्रपटात जे अभिनय करणारे असतात, आम्ही अभिनयाची बाजू सांभाळून घेतली आहे. लेखकाचं काय म्हणणं असतं, त्यांना काय मांडायचं कथेत, तर तो त्यांचा पार्ट आहे. लेखकाने कथा लिहिली आणि मग या चित्रपटाचे जे सगळे घटक आहे त्या प्रत्येक घटकाने या गोष्टीला न्याय देण्याचा पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे.
आम्ही बघितलं तुमचं न्याय, म्हणजे आता तुम्ही थोडं पॅन करून द्या आणि गर्दी बघा नागपुरात कशा पद्धतीने Rayba Imandar या मूवीसाठी आलेली आहे. आणि आपला एक क्षण आज आम्ही आमच्या कॅमेऱ्यातही त्या टिपलेला आहे. बाबा आले होते तुमचे आणि तुमच्या डोळ्यात अश्रू होते, काय सांगाल?
हो, माझ्या बाबांनी मला आजपर्यंत मी जेही काम केलंय, माझ्या बाबांनी मला कधीच स्टेजवर बघितलेलं नाही आजपर्यंत. आणि मी मगाशी पण आईला म्हणत होती की बाबा जाणार आहे का, आई म्हणे ते त्या विषयावर बोलतच नाही. आणि मी जेव्हा असं सहज बघत होते आणि बाबा समोर होते आणि त्यांना आत्ताही घाई होती की ते पटकन पिक्चर संपल्याबरोबर निघत होते आणि मला ते दिसले, तर मला विश्वासच बसला नाही. पहिली गोष्ट त्यांच्या डोळ्यात सुद्धा अश्रू होते. आज त्यांचा परत एकदा मी प्रत्येक वेळी त्यांना अभिमानाचे क्षण दिले त्यांच्या आयुष्यात, आज पुन्हा एकदा अभिमानाचा क्षण त्यांच्यासाठी आला आणि त्यांनी बघितलं की आपल्या मुलीने काय काम केलंय. आता मला वाटतं यापुढे ते जास्त सपोर्ट करतील.
बरं, आता नागपूरचे जे ऍक्टर्स आहेत तर त्यांना आपण त्याची तुलना मुंबईच्या ऍक्टर्स सोबत करू शकतो की नाही करू शकत? काय काय आहे की इंडस्ट्रीमध्ये असं होतं की मुंबईचे ऍक्टर जास्त थोडे वरचे असतात, नागपूरच्या ऍक्टरना तेवढा भाव मिळत नाही.
तुम्ही सांगा.
तुम्ही काय सांगाल?
नाही, असं अजिबात नाही. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की मी आजवर जितके माझे इंटरव्ह्यू झाले त्या मी इंटरव्ह्यूत हे सांगितलं की माझी निवड कशी झाली, मग आमचं चित्रीकरण कसं झालं, काय झालं. पण मी आता एक गोष्ट इथे सांगते वेगळी की या चित्रपटाने प्रत्येक गोष्टीचा जो पूर्वग्रह आहे ना तो सगळा मोडून काढला की ऍक्ट्रेस ही खूप ग्लॅमरस असायला पाहिजे, मग चित्रपटाचा लेखक जो आहे तो खूप सुप्रसिद्ध कथा कादंबरीकारच असायला पाहिजे, प्रोडक्शन जे आहे ते खूप फेमस असायला पाहिजे, चित्रपटाचं चित्रीकरण खूपच म्हणजे महागड्या ठिकाणी जाऊन चित्रीकरण व्हायला पाहिजे. So blah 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 so called जे असतं ते सगळी फ्रेम चित्रपटाची एक तयारच झालेली आपल्या इथे सगळीकडे. या चित्रपटाने सगळी गोष्ट मोडूनच काढली आहे. म्हणजे मी अगदी साधी वेणी आणि साडीत आहे आणि मला आज अभिनेत्रीचा टॅग मिळाला आहे. आमचे सर जे आहेत ते संजय खापरे मुंबईचा चेहरा आहे, त्यांचे शर्ट तुम्ही पाहिले की त्यांना ब्लेझर आणि अगदी स्टायलिश सिक्स पॅकवाला हिरो नाही दाखवलाय, एकदम साधा कार्यकर्ता दाखवलाय, तो आज लोकांच्या मनामनात बसलेला आहे. या चित्रपटाने प्रत्येकच गोष्टीचे मराठी चित्रपटाचे सगळे रेकॉर्ड मोडलेले आहे. आम्ही आता बाहेर निघाल्यावर तुम्ही बघताय की गर्दी, आम्ही बोलवलं नाहीये त्यांना, आताही गर्दी आहे, ती तिथे पण हाऊसफुल होता शो. ते स्वतः प्रमोशन करताय की हा चित्रपट लागायला.
बरं, एक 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 म्हणजे अनुभव असा की तुम्ही खूप काम केलं असेल याआधी, मला त्याबद्दल माहिती नाही, त्याबद्दल मी क्षमा मागतो. पण आता जेव्हा ही मूवी बघितल्यानंतर तुमच्यासोबत लोक फोटो काढायला येत आहे, तो अनुभव कसा वाटतोय?
अरे खूप, म्हणजे मी रायबाच्या टीमने मला आज इतकं ग्लॅमर दिलेलं आहे, एका आर्ट फिल्मच्या म्हणजे अभिनेत्रीचं जे ग्लॅमर असतं ते मला मिळालेलं आहे. मी सगळ्यांचे खूप आभारी आहे. सगळ्यात आधी तर माझे निर्माते लेखक आहेत, त्यांनीच माझी निवड केली होती, त्यांचेच मी आभार मानते की त्यांच्यामुळे आज माझ्यासारख्या एक छोट्या कलावंताला जे नाटक आणि सगळ्या या म्हणजे काय म्हणतात त्याला आपण, माझा प्रवास सुरू होता, चित्रपट ही एक पावती असते तिला मिळालेली आणि मला आज माझ्या कार्याची पावती मिळालेली आहे. तुम्ही प्रेक्षकांना विचारा माझा अभिनय कसा वाटला तर.
बरं, कसा वाटला ताईंचा अभिनय?
खूप छान. म्हणजे जसं त्यांनी सांगितलं की ग्लॅमरच गरजेचं नाही आहे, म्हणजे मला असं वाटतं की काम बोलताय.
बस.
हा, सचिन गोडे आपल्यासोबत आहे. आता हा जो चित्रपट आहे नागपुरात प्रदर्शित झालाय, विदर्भात झालाय का अख्ख्या महाराष्ट्रात झालाय, काय सांगा?
आम्ही काही सेंटर्स घेतलेले आहे, विदर्भाचे सेंटर्स घेतले आहे, एक 20 जिल्ह्यात झालेला आहे. आता आमच्या नेक्स्ट पायरी आहे पूर्ण मराठवाडा, याला मराठवाड्यापर्यंत आम्ही नेणार आहोत.
हे काही काही कार्य म्हणजे लोक आहेत तिथं, ही चित्रपट पूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित झाला पाहिजे का?
झालं पाहिजे, एकदम झालं पाहिजे.
काय सांगाल, एक जोरात बोलाल, झाला पाहिजे का?
हो, झालं पाहिजे.
Rayba Imandar हा चित्रपट जे आहे प्रदर्शित झाला. नागपूरचे कलाकार आहेत, तीन फक्त मुंबईचे कलाकार आणि पूर्ण नागपुरात शूट झाल्यानंतर आता मागणी होत आहे की हा जो मूवी आहे हा अख्ख्या महाराष्ट्रात प्रदर्शित झाला पाहिजे, जेणेकरून नागपुरात किती चांगले कलाकार आहेत, किती चांगले दिग्दर्शक आहे, लेखक आहेत, हे सर्व महाराष्ट्रांना कळलं पाहिजे. आपण पाहतो NAGPUR SAMACHAR 24. नमस्कार.